बंधूंनो, कृषिकमध्ये आता आपण समोर बघणार आहोत हा ॲस्टरचा प्लॉट आहे. एका प्रकारचं हे फूल आहे आणि याबद्दल माहिती आपल्याला या मॅडम देतील. तुमचं नाव सांगा आणि सुरू करा.
माझं नाव काळोखी सृष्टी. ॲस्टर हे इंडिजिनियस क्रॉप आहे.
ओके.
फ्लॉवर प्लांट आहे. पॉटमध्ये यूज केलं जातं, गार्डनिंगसाठी यूज केलं जातं. पाण्याची जास्त गरज नाही आहे, पण थंड वातावरणामध्ये त्याला वाढवलं जातं. ट्रान्सप्लांटिंग नंतरनं 45 ते 50 दिवसांमध्ये त्याला फ्लॉवर यायला सुरुवात होती.
ओके.
याचा उपयोग डेकोरेशन पर्पजसाठी आणि बुके बनवण्यासाठी केला जातो. तर ऑर्नामेंटल प्लांट आहे.
ऑर्नामेंटल.
नंतरनं
ही व्हेरायटी कोणती आहे मॅडम?
ही व्हरायटी चायना व्हरायटी आहे.
China variety.
याच्यामध्ये दोन कलरच अवेलेबल आहेत, व्हाईट आणि पिंक कलर अवेलेबल आहे त्याच्यामध्ये.
तुम्हाला माहीत आहे का मार्केट व्हॅल्यू काय असते याची? तर
याची मार्केट व्हॅल्यू हे बंचमध्ये विकलं जातं, म्हणजे असं तरी No, means पर फ्लॉवर काही नसतंच असं बंचमध्ये.
तरी any idea about that? चलो ठीक आहे. ओके, बंचमध्ये विकलं जातं. एका हेक्टर एरियामध्ये किंवा एका एकर एरियामध्ये किती जाते असं हे?
18 to 20 ton per hectare त्याचं यील्ड निघतं.
18 to ton per hectare.
20 ton per hectare.
आणि एकदा हार्वेस्टिंग केल्यानंतर याची पुन्हा हार्वेस्टिंग होते की वन टाईम हार्वेस्टिंग होते?
नाही, आपण कट फ्लॉवर्स जर काढले तर पुन्हा एकदा फ्लॉवर्स त्याला फ्लॉवरिंग होऊ शकतं. असं 3 वेळापर्यंत आपण त्याचं फ्लॉवरिंग घेऊ शकतो.
घेऊ शकतो.
हां.
याचं सोविंग टाईम कोणता आहे?
सोईंग टाईम ह्याचा सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये सो करायचं, ते फेबपर्यंत आपल्याला फ्लॉवर्स देतात.
क्लायमेट कसं पाहिजे याला?
कूल क्लायमेट पाहिजे, टेम्परेट क्लायमेट पाहिजे.
टेम्परेट क्लायमेट. चला ठीक आहे, thank you.
Thank you.
आता थोडा.